काही दिवसांपूर्वीच पुण्यातल्या मुंढवामधल्या 50 एकर म्हणजेच महार वतन जागेचा घोटाळा प्रकरण ताजे आहे आणि आणखी बेकायदेशीर जमिनींचे प्रकरण उघडकीस आले आहेत आणि प्रशासन खडबडून जागा झाला आहे. बापोडी, मुंढवा, ताथवडे येथील बेकायदेशीर जमिनींचे परस्पर व्यवहार समोर आले आहेत. त्यामुळे पुढच्या 4 महिन्यात सर्व सरकारी जमिनींचे सर्वेक्षण करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. नमस्कार मंडळी, मी पवन आणि तुम्ही पाहताय Niti Katta. जमीन घोटाळा प्रकरण तशी नवीन नाहीत. मुंढव्यातील महार वतन जमीन प्रकरण काही दिवसांपूर्वीच आहे. त्यात आता बापोडी, ताथवडेमधील जमिनींचे गैरव्यवहार समोर येऊ लागले आहेत. अशा बेकायदेशीर जमिनींचा निकाल लावण्यासाठी सरकारने कारवाई करायला सुरुवात केली आहे. पण या जमिनींची विक्री इतक्या सहज का होते? त्याला अनेक कारणे आहेत. ती म्हणजे अनेक जमिनींच्या नोंदीचे रेकॉर्ड महसूल विभागात अपडेट नाहीत. बऱ्याचदा महसूल न भरताच परस्पर दस्तनोंदणी केली जाते. अशा अपूर्ण माहितीवरून पुढे कायदेशीर घोटाळे होतात. हे गैरव्यवहार थांबवण्यासाठी आता सरकारी अधिकारी कामाला लागले आहेत. ती कामे म्हणजे प्रत्यक्ष जागेची पाहणी करणे, पंचनामे करून रेकॉर्डवरील नियमांचा भंग झाला असल्यास त्यास दुरुस्ती करणे, अशा जमिनी ताब्यात घेऊन त्यावर सरकारचे नाव लावणे, जे अधिकारी या गैरव्यवहारात सामील आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करणे. त्याचबरोबर प्रत्येक जमीन खरेदी विक्रीचे नियम असतात. ज्या जागा सरकारी मालकीच्या आहेत, ज्या शासकीय संघटनांना दिल्या आहेत, त्या जमिनी वर्ग 2 मध्ये मोडतात. अशा जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी सरकारने काही नियम आखले आहेत. आधी ती जमीन कोणत्या प्रकरणात मोडते हे तपासून त्याचा कर भरावा लागतो. नंतर ती जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतरित होईल. खरं तर अशा असंख्य जमिनींचे व्यवहार आता सर्वेक्षणामध्ये निघतील. किती बेकायदेशीर जमिनींवर कारवाई होणार आणि 4 महिन्यात सर्व सरकारी जमिनींचे निकाल लागणार का? मंडळी, या प्रकरणाकडे तुम्ही कसे पाहता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नीती कट्टाला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.